मंडळी, प्रेक्षकांना हसवण्याची आणि रडवण्याची ताकद फक्त कलाकारांमध्ये असते आणि ते चांगल्या अर्थी असतं. त्यांच्या कामामधून आपण नेहमीच त्यांना प्रोत्साहन देत असतो. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून जी इतकी वर्ष आपल्याला हसवत आली आहे, तर आत्ता तिचा मंगला हा सिनेमा येतो आहे. मला खूप आनंद होतो आहे. खरं तर खूप छान मैत्रीण आहे माझी ती आणि तिला आज लीड म्हणून बघताना मला भारी वाटतं आहे. आणि आता मगाशी जे स्पीच जे दिलंस तू आणि मंगला हा जो ॲसिड अटॅक झाला होता काही वर्षांपूर्वी, ह्या रिअल स्टोरीवर बेस्ड ही कथा आहे आणि त्या लुकमध्ये तू मगाशी आली होती शिवाली. तुला बोलताना खरं असं वाटलं की शिवाली मोठी झाली आणि तुझ्या आईवडिलांनाही असं वाटत असेल ना?
<laughs> मोठी झाली असं, मोठी झाली असं, मोठी झाली नाही, पण कसं सांगू, ह्या फिलिंग्सच वेगळ्या आहेत गं. म्हणजे आपण कुठेतरी एका ठिकाणी मस्ती करतो, मज्जा करतो, पण कधी-कधी हे भाग पण असतात प्रत्येकाच्या आयुष्यात. आणि मला कधीच वाटलं नव्हतं की मी असलं काहीतरी सादर करेल किंवा माझ्या वाट्याला हे सगळं काहीतरी येईल. आणि मोठी झाली म्हणशील तर ह्या प्रोसेसमध्ये ना खूप इमोशन्स आले माझ्याकडे. खूप खूप पद्धतीचे काय म्हणूयात, भावना कळल्या नव्याने किंवा त्रास, दुःख जे की मी कदाचित काही वेळेसाठी नव्हतं माझ्या आयुष्यात हे सगळं, पण ह्या वेळेसाठी मला असं झालं, बाप रे, किती काय काय आहे. आणि आपण खूप नॉर्मल जगत असतो, पण दुसऱ्यांकडे बघताना हे खूप वियर्ड वाटतं की आपण हे पण I am so lucky असं म्हणेन मी की मला खूप भारी वाटतं. I can't tell you.
खरं. आणि जितक्या कामांमधून तुला आम्ही बघितलंय ना, तुला असं बघताना खूप छान वाटते, कारण का हे जे कॅरेक्टर आहे ना, कलाकार म्हणून समृद्ध करणार आहे आणि खूप काही देऊन जाणार आहे. आणि अलकाताई आणि शशांक सरांनी तुझं कौतुक केलं आहे. तू मगाशी ते नव्हतीस, पण ते तुझ्याबद्दल इतकं भरभरून बोललेत की काय सांगू म्हणजे तुला मी. तर सेटवर कशी ती फिलिंग होती? कारण का तुझा तर फक्त मेकअप होता, पण त्या ज्या रिअल वॉरियर आहेत त्यांनी हे सगळं फेस केलं आहे, पण तेच तुला पोर्ट्रे करायचं आहे. काय अभ्यास केलास अभिनेत्री म्हणून बॅक ऑफ the camera तुझं काय?
To be very honest की मी एकदाच त्यांना भेटले, कारण माझी हिंमतच नाही झाली त्यांना भेटून त्यांच्याशी बोलू आणि आपण त्यांच्याबरोबर वर्किंग करू. तर मला थोडंसं पोटात गोळा आला की बापरे, एकतर आपण म्हणजे मी कसं सांगू तुला की मला कसं कम्युनिकेट करू, मी रडून जाईन सारखं सारखं, माझा काहीच अभ्यास नाही होणार या गोष्टींमध्ये. तर ज्यांनी त्यांना बघितलंय लहानपणापासून, म्हणजे अपर्णा मॅम, त्यांच्याकडून सतत त्यांच्या गोष्टी ऐकत राहणं. आणि खरं सांगू का, प्रथमेशने डायलॉग्स लिहिले त्या सिनेमाचे, मला फारशी मेहनतच करावी लागली नाही, कारण त्याच्या वाक्यांमध्येच सगळं येऊन जायचं. भलेही ते अर्ध वाक्य असो, एक शब्द असो, नाहीतर फक्त रिॲक्शन लिहिलेली असेल त्याने माझी, तर मला खूप मेहनत नाही करावी लागली. आणि जेवढं केवढं असेल, आणि मी अभ्यास करून गेले, हे सगळं झालं, सिनेमा आम्ही शूट करायला घेतला आणि शशांक सर आले, अलका मॅम आल्या, त्यांनी मला, मी फक्त मला असं वाटलं मी दोनच गोष्टी शोधून गेलेले, त्यांनी मला 1000 गोष्टी दिल्या. मग असं झालं की हा अभ्यास आपण केलाच नाही, चायला आपण हा विचारच केला नाही कधी असा असा. आणि माझं असं झालं बाप रे, की म्हणजे त्या दोघांचं काय कौतुक करायचं, मी काय कौतुक करायचं असं झालं. पण मला खूप भारी वाटलं. म्हणजे असतं ना की तू आत्ता म्हणालीस की त्यांनी माझं कौतुक केलं, हे माझ्यासाठी बास पावती आहे.
अवॉर्डसारखं आहे, अवॉर्डपेक्षा वर.
हां, वरचं आहे बस. आता काय अजून काय, म्हणजे म्हणजे जसं हास्य जत्रेत असतं की बाकीच्या कोणाला आवडो न आवडो, गोस्वामी सरांना बरोबर वाटलंय ना आपलं हे, हां तसं माझं झालं.
शिक्षकांना
अलका मॅम आणि शशांक सरांना बरोबर वाटतंय ना हे, तर प्रत्येक सीन झालं <laughs> असं असायचं माझं, नेहमी असायचं की मी काय करू आणखी मला सांगा, किंवा तेच सांगायचं मला. असं मला फारसं, मी म्हटलं ना, मी सुखी आत्मा होते या सिनेमाच्या वेळेस. ह्या गोष्टी
अनेक असे प्रसंग असतील की ते करताना ना खूप मनाची तयारी किंवा हे असं झालं होतं हे आपल्याला बिलीव्ह व्हायला पण खूप वेळ लागत असतो. पण कोणता कठीण एक प्रसंग गेला तुला शूट करताना किंवा इमोशनली तुला ते रेडी व्हायला खूप वेळ गेला आणि कायम तो सीन लक्षात राहील आणि चॅलेंजिंग होता, असा एखादा सीन मला?
मला खूप चांगला लक्षात आहे. म्हणजे आता हे काही वेगळं सांगायची गोष्ट नाही का, तेव्हा सर्जरीज वगैरे नसायच्या, सो डायरेक्ट ऑपरेशन असायचं. सो तो एक सीन होता आई बाबा आणि माझा, आमच्या तिघांचा, अलकाताई, शशांक सर आणि मी. तर तो एवढाच सीन होता अर्ध्या पानाचा आहे तो सिनेमामध्ये अजून. तर माझं असं झालं की मी हा वाचला तो, पण शशांक सर, अलका मॅम आल्या, त्यांनी वेगळं केलं. मला असं झालं नाही, आपण वेगळ्या पद्धतीने वाचलंय, त्यांनी वेगळ्या पद्धतीने वाचलंय. आणि सगळं सेटअप होईपर्यंत 1 तास होता. त्या 1 तासात शशांक सरांनी मला इतक्या गोष्टी सांगितल्या त्या सीनबद्दलच्या की माझा दृष्टिकोनच बदलला. आणि 1 तास ते मला त्या सीनबद्दल सांगत होते. म्हणजे विचार कर मी काय लेवलला ओपन अप झाले असेल त्या सीनबद्दल. सो तो सगळ्यात फेवरेट सीन आहे माझा. आणि तो तोच आहे की आता ते बघूनच मला असं एक्सप्लेन पण नाही करता येणार तर काय आहे. तसं तर
पण ट्रेलर बघून आई वडिलांची काय प्रतिक्रिया आहे किंवा काय शाबासकीची थाप?
मी तर म्हणते त्यांनाच विचार, तू पकड त्यांना आणि त्यांनाच विचार, मला माहित नाही, मी येतानाच अशी होते, मी काय करू, मी काय करू. आणि मी खूप एक्सायटेड आहे. आणि ते पण ते माझ्यापेक्षा जास्त होते, पण दोघंही मला आता रूममध्ये शांत शांत, घाबरायचं काय, म्हणजे ह्यांचं रोजचं आहे असं आणि माझं नवीन नवीन आहे असं वगैरे. सो ते खूप कूल वगैरे होते, असं शांत शांत असेच आहे. आणि ऑफकोर्स म्हणजे माझी मम्मी तर माझ्यासारखीच आहे, इमोशनल आहे, खूप इमोशनल आहे, ती लगेच रडते. सो मी तिच्याकडे गेलेच नाही आहे अजून. <laughs>
Shivali, आम्ही तुला इन अँड आउट ओळखतो आता आणि एक पत्रकार मैत्रीण म्हणून तुला खूप बेस्ट विशेस आणि तुझ्या प्रत्येक कामामध्ये आम्ही तुला सपोर्ट करायला आहोतच आणि हे मोठं काम आहे, त्यासाठी ऑल the best. 2025 म्हणजे 25 तुझं वर्ष असणार आहे. Thank you so much आणि all the very best, all the best.
Thank you. तुला कसं वाटलं?
अरे, मला खूप भारी वाटलं आणि मला असं वाटतं प्रेक्षकही तुला कमेंट करतीलच, DM करतील तुझं काम कसं वाटतंय आणि 17 तारखेला गर्दी करतील. पण तू आपुलकीने काय सांगशील त्यांना?
काही नाही, माझी हीच अपेक्षा आहे की आपण प्रयत्न करत असतो. कलाकाराला काय हवं असतं की जो आपण प्रयत्न केलाय तो लोकांपर्यंत पोहोचावा. आणि 17 तारखेला माझा सिनेमा थिएटरमध्ये येतोय, सो प्लीज प्लीज सिनेमागृहामध्ये जाऊन बघा. कारण मीच नाही तर माझ्या मागे जी माझी मेकअप, हेअर सगळी जी टीम होती त्यांनी माझ्यापेक्षा 10 पटीने जास्त मेहनत केली आहे माझ्यासाठी. सो त्यांच्या कुठेतरी मेहनतीचं त्यांना फळ मिळावं म्हणून मी असं आव्हान करेल सगळ्यांना की 17 तारखेला प्लीज सिनेमागृहात जाऊन चित्रपट बघा, तुम्हाला खूप आवडेल. Thank you.
Thank you so much आणि all the best Shivali, all the best.